सांगलीतील संस्कृती बचाव मोर्चा हा फक्त काही स्थानिक वाद नाही, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत सुरू केलेली ही आरपारची लढाई आहे, अशीच रीग राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटानं या मोर्चातून ओढली होती. यांचा आका हा एसीत बसतो, या आकालाच खरा धडा शिकवायला पाहिजे असं खासदार निलेश लंकेंनी, तर महाराष्ट्रामध्ये गलिच्छ राजकारण हे तथाकथित चाणक्य म्हणविणाऱ्या फडणवीस यांनीच या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं आहे असं आमदार रोहित पवार यांनी, तर या मोर्चामध्ये महाराष्ट्राचं पार वाटोळं करून टाकलं आहे असं आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या मोर्चामध्ये अशा प्रकारचं भाषण केले. यासोबतच या मोर्चामध्ये खासदार विशाल पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांची देखील भाषणं झाली. या मोर्चामध्ये गोपीचंद पडळकर हे फक्त निमित्त ठरले, परंतु खऱ्या अर्थानं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच या मोर्चातून खरे टार्गेटवर होते. हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जय शिवराय, मी अभिषेक सोळुंके, जाणता महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं अगदीपासून स्वागत करतो. सोमवारी दुपारी सांगली शहरातून महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा निघाला. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्यावर अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केल्यानंतर या भाषेच्या निषेधार्थ या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चामध्ये फक्त राष्ट्रवादीच नाही तर इतर काही नेते देखील सामील झाले होते, ज्यामध्ये खासदार निलेश लंके, खासदार अमोल कोल्हे, आमदार रोहित पवार, आमदार जितेंद्र आव्हाड यासोबतच सांगलीच्या राजकारणातील जयंत पाटील यांच्या घराण्याचे पारंपरिक विरोध म्हणून ओळखले जाणारे वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील खासदार विशाल पाटील, तर काँग्रेसच्या पतंगराव कदम यांच्या घराण्यातील विश्वजित कदम हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले. यासोबतच बापू वीरू वाटेगावकर यांचे पुत्र शिवाजी वाटेगावकर हे देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. या मोर्चामध्ये जवळजवळ सर्वच नेत्यांची भाषणं झाली, ज्यामध्ये खासदार निलेश लंके हे म्हणाले, लोकनेते राजाराम बापूबद्दल अत्यंत चुकीच्या पद्धतीने शब्द वापरले गेले. महाराष्ट्र हा त्याच्या संस्कृतीपासून दूर जातोय. या बोलणाऱ्याचा आका आहे तो एसीत बसतो, जाती जातीमध्ये भांडण लावायचं काम करतो, यासोबतच समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्याबद्दल गरळ ओकायला लावतो. हा आकालाच खरा तर धडा शिकवायला पाहिजे. त्याने समाजामध्ये वाचाळवीर तयार केले आहेत जे चुकीच्या पद्धतीने बोलतात. मी या सगळ्यांना सांगतो, एकदा काय ते होऊनच जाऊ द्या, त्या पोलिसांना बाजूला ठेवा. हा जो बोलणारा आहे ना तो पहिलं दोन पोलीस घेऊन फिरायचा, आता चार पोलीस घेऊन फिरतोय. एकदा मैदानात या, एकदा तुम्ही राहू नाहीतर आम्ही राहू, परंतु हे असले गलिच्छ धंदे बंद करा, अशा शब्दात खासदार निलेश लंके यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका केली. यासोबतच आमदार रोहित पवार यांनी देखील यावेळी बोलताना म्हटले की हा विषय तालुक्याचा नाही, जिल्ह्याचा नाही, तर महाराष्ट्र धर्माचा आहे, महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र संस्कृतीचा आहे. आम्हाला देखील शब्दाची पातळी आम्ही जपतो, पण काही लोक स्वतःला चाणक्य म्हणतात, परंतु या चाणक्यांनीच काही दिवसापूर्वी जाहिराती दिल्या होत्या, बेनामी जाहिराती वाटल्या.
महाराष्ट्रामध्ये फडणवीस यांनी अत्यंत गलिच्छ पद्धतीने राजकारण सुरू केलं. आमच्यावर देखील महाराष्ट्रामध्ये बोलण्यासाठी काही लोक तयार केले. हे नेते मोठमोठ्या नेत्यावर खालच्या भाषेत बोलतात आणि त्यांना देखील पाठबळ दिलं जातं असं रोहित पवारांनी सांगितलं. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी देखील यावेळी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राजकारण अत्यंत चुकीच्या पद्धतीने होत आहे. राजकारण गेलं चुलीत, परंतु कोणाच्या आईबद्दल बोलणं योग्य आहे का? महाराष्ट्रामध्ये आईवर बोलणं ही त्यांची ठरलेली नीती आहे. मला आठवण होते ती जेम्स लेनची. जेम्स लेननं देखील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईबद्दल चुकीच्या पद्धतीनं लिहिलं तेव्हा महाराष्ट्र पेटला होता आणि आता देखील चुकीच्या पद्धतीनं आईबद्दल बोललं गेलं तेव्हा महाराष्ट्र पेटला आहे असं जितेंद्र आव्हाड या मोर्चामध्ये म्हणाले. यासोबतच या मोर्चांमध्ये इतर काही नेत्यांची देखील भाषणं झाली, पण या मोर्चांमध्ये एकच समान धागा होता, तो म्हणजे गोपीचंद पडळकर यांनी बोललेलं हे वक्तव्य हे केवळ एका व्यक्तीने केलेलं वक्तव्य नाही तर ठरलेल्या राजकीय रणनीतीचा भाग आहे असा थेट आरोपच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने या मोर्चातून त्यांनी केला आहे. यासोबतच या मोर्चातील प्रत्येक भाषणांमध्ये हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे बोट दाखवलं होतं. असं देखील असलं तरी पडळकर यांच्यासारखे लोकांना जाणून बुजून तयार केलं जातं आणि त्यांना प्रोत्साहन दिलं जातं. त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत आहे असा टोला लगावत नेत्यांनी फडणवीस यांच्याकडेच लक्ष केलं. तसंच असे लोक जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करतात, परंतु त्यांच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. या लोकांवर कारवाई होत नाही याचाच अर्थ असा आहे की यांना मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच पाठबळ आहे. जाणीवपूर्वक असे लोक पाळले जातात असा थेट आरोपच या मोर्चातून राष्ट्रवादी काँग्रेसनं केला. एकंदरीत या मोर्चातून प्रत्येक भाषणात गोपीचंद पडळकर हे फक्त निमित्त होते, परंतु खरे टार्गेटवर हे फडणवीसच राहिले आहेत अशीच मांडणी राष्ट्रवादी शरदचंद्र गटानं या मोर्चाच्या माध्यमातून केली. या मोर्चातून गोपीचंद पडळकर यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून देवेंद्र फडणवीस हेच या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे वाचाळवीर तयार करत आहेत आणि अशा प्रकारचे वाद लावत आहेत अशी प्रकारची रीग राष्ट्रवादी काँग्रेसनं या मोर्चातून लावून धरली होती. आणि यासोबतच आता गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून त्यांनी मुख्यमंत्री असणारे देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत हा विषय नेऊन ठेवून महाराष्ट्रामध्ये हा विषय राज्य पातळीवरचा नेऊन ठेवला आहे. पण तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या जाणता महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.